बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अल्पवयीन मुलीकडून जबरदस्त वेश्या व्यवसाय, बुधवार पेठेतील कुंटणखाना 3 वर्षासाठी सील. पुणे. अल्पवयीन मुलीकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या कुंटणखान्याला पोलीस आयुक्तांनी चांगलाच दणका दिला असून हा कुंटणखाना 3 वर्षासाठी सील करण्यात आला. याबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आदेश काढले आहेत. बुधवार पेठेतील नवीन बिल्डिंग येथील तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये बांगलादेशातील अल्पवयीन मुलीकडून वेश्या व्यवसाय करून घेतल्याप्रकरणी बबिता मोहम्मद शब्बीर शेख, वय 61, राहणार बुधवार पेठ, चंपा उर्फ विष्णुमाया दिनेश लामा, वय 51, नवीन बिल्डिंग, तिसरा मजला, बुधवार पेठ, मूळ राहणार नेपाळ यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. या कुंटणखान्याला सील करावे असा प्रस्ताव फरासखाना पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे यांच्यामार्फत पोलीस आयुक्त तथा अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी अमितेश कुमार यांच्याकडे पाठवला होता. त्यानुसार आयुक्तांच्या समोर सुनावणी झाली. त्यानंतर आयुक्तांनी अनैतिक व्यापार अधिनियमानुसार हा कुंटणखाना 3 वर्षासाठी सील करण्याचे आदेश दिले. त्यानुसार फरासखाना पोलिसांनी नवीन बिल्डिंग येथील तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटला सील ठोकले आहे.